सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
विद्यार्थ्यांमध्ये सैनिक भावना निर्माण व्हावी व देशाच्या सुरक्षिततेकरिता सैन्य अधिकारी व प्रशिक्षित सैनिक निर्माण करणे हा यामागील उद्देश असून भारताची एकता व अखंडता निर्माण करणे NCCच्या माध्यमातून अविरत प्रयत्न केला जातो. वर्ष 2025 ते 2026 करिता 13 महाराष्ट्र बटालियन NCC खामगावच्या वतीने अरजन खिमजी नॅशनल हायस्कूल येथे वर्ग आठवामध्ये प्रवेश झालेल्या नवीन विद्यार्थी विद्यार्थिनी यांची निवड चाचणी घेण्यात आली. यामध्ये जवळजवळ 270 विद्यार्थी हजर होते. या निवड चाचणीकरिता विद्यार्थ्यांची उंची, त्यांचं फिजिकल फिटनेस, धावण्याची स्पर्धा व लेखी परीक्षा घेण्यात आली. यावेळी सुभेदार रमण कुमार नायक छत्री यांनी विद्यार्थ्यांचे परीक्षण करीत चाचणी घेतली. यामध्ये 22 मुली व 34 मुले पात्र ठरली. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकतेमध्ये संपन्न झाली. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ उदापूरकर मॅडम, उपप्राचार्य कुमारी सोनटक्के मॅडम, NCC officer प्राध्यापक डॉक्टर भरगडे सर, विशाल बोरसल्ले, SM Chavan sir यांनी सहकार्य केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.